15 मे 2025 गुरुवारी पहाटे छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा पडला होता, ज्यात 8 किलो सोनं, 40 किलो चांदी आणि 70 हजारांची रोख रक्कम असा एकूण 6 कोटी रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केलेला होता. हा शहरातल्या इतिहासाचा सर्वात मोठा दरोडा मानला जात होता. ज्यानंतर संभाजीनगरच्या पोलिसांनी घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन आरोपींच्या शोधात दिवस रात्र एक केले होते. मधल्या काळात काही संशयितांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती. पण आज पहाटेच्या सुमारास बातमी समोर आली की या दरोड्यातील मुख्य आरोपी हा पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेलाय. पण त्याचा एन्काउंटर झाला कसा, त्याच्या बहिणीने एन्काउंटरवरती प्रश्न का उपस्थित केलेत आणि मंत्री संजय शिरसाटांच्या कोणत्या वक्तव्याला एन्काउंटरशी जोडलं जाते, हे एक एक करून सविस्तररित्या पाहूयात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर प्रकरणाची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगरच्या दिशा ऑटो नावाच्या कंपनीचे मालक संतोष लड्डा यांच्या बंगल्यावरती दरोडा पडल्याची घटना घडलेली होती. शहरातील बजाज नगर भागातल्या उच्चभ्रू वसाहतीतल्या LR plot क्रमांक 93 मध्ये लड्डांचा बंगला आहे. चोरट्यांनी अगदी नियोजितपणे टाकलेल्या या दरोड्यात 8 किलो सोनं, 40 किलो चांदी, 70 हजाराची रोख रक्कम असा एकूण 6 कोटी रुपयांचा ऐवज लुटला होता. दरोडा पडला त्यावेळी लड्डा कुटुंबियांपैकी कोणीही घरी नव्हतं. त्यांच्या धाकट्या मुलाचा अमेरिकेत पदवी प्रदान समारंभ असल्यामुळे सगळे अमेरिकेत गेलेले होते. तर बंगल्याची देखभाल करण्याची जबाबदारी लड्डांकडे 19 वर्षांपासून ड्रायव्हर म्हणून काम करणाऱ्या संजय झळकेंवरती देण्यात आलेली होती. पण दरोडेखोरांनी झळकेंवरती पिस्तूल रोखून त्यांना बांधून ठेवलेलं होतं. दरोडेखोर रात्री 1:58 बंगल्यात शिरले आणि त्यांनी सोन्याच्या बांगड्या, कडे, पाटल्या, ब्रेसलेट, झुंबर, फुलं, कंबरपट्टा, मंगळसूत्र, साखळी, पोत मंगळसूत्र, अंगठ्या, हिरेजडीत हार, नाणे आणि सोन्याची बिस्किटं, तर चांदीची बालाजीची मूर्ती, पातेले, ताटं, वाटी, पेले, चमचे, नाणे, पैंजण, बिस्किटं असा सगळा ऐवज लुटलेला होता. सुमारे 2 तास हा सगळा थरार सुरू होता. लुटीनंतर दरोडेखोर पहाटे 4:02 घराबाहेर पडले आणि आपल्या स्विफ्ट डिझायर गाडीतून पसार झाले. पुढे 4:30 दरम्यान ड्रायव्हर झळके स्वतःला सोडून बंगल्याबाहेर पडले आणि त्यांनी समोरच्या घरातल्या लोकांना आवाज देऊन बाहेर बोलावून घेतलं. तसंच त्यांच्या फोनवरून अमेरिकेत असणाऱ्या संतोष लड्डांना सुद्धा फोन करून दरोड्याची माहिती देण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या waluj पोलीस स्थानकाअंतर्गत ही घटना घडल्यानंतर 2 दिवसात waluj पोलिसांकडून तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. waluj पोलिसांची 2 पथकं आणि गुन्हे शाखेच्या 7 पथकांनी आरोपींचा शोध सुरू केला. 25 मे रोजी या प्रकरणात एक महत्वाची घटना घडली, ती म्हणजे गुन्हे शाखेच्या पथकानं दरोड्यातील 5 संशयितांना अटक केली. हे सर्व औद्योगिक वसाहत असणाऱ्या waluj, करोडी, साजापूर आणि वडगाव कोल्हाटीमधील होते. त्यातील एक आरोपी गंगणे हा मूळचा बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईचा होता आणि त्याच्यावरती 7 गंभीर गुन्हे तसंच मकोका सुद्धा लावण्यात आलेला होता. तर वडगाव कोल्हाटीतून ताब्यात घेण्यात आलेल्या शिंदे नावाच्या व्यक्तीकडे दरोड्यातील 1.5 किलो सोनं सुद्धा सापडलेलं होतं.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी या पाचही आरोपींची कसून चौकशी केली असता असं समोर आलं की amol khotkar राहणार वडगाव कोल्हाटी हा व्यक्ती दरोड्याचा मुख्य सूत्रधार होता. तसंच दरोड्यातील उर्वरित ऐवज सुद्धा त्याच्याकडे असल्याची माहिती मिळालेली होती. पोलिसांनी अमोल कोतकरचा शोध घेण्यास सुरुवात केली तेव्हा खबऱ्यांमार्फत पोलिसांना टीप मिळाली की कोतकर हा वडगाव साजापूर रस्त्यावरती असणाऱ्या हॉटेल साई गार्डनवरती येणार आहे. 26 मेच्या रात्री 11 वाजेपासून गुन्हे शाखेच्या एका पथकानं API Ravi Kiran गच्चेंच्या नेतृत्वाखाली हॉटेल साई गार्डनवरती सापळा रचला. रात्री 12 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी amol khotkar हा आपल्या चारचाकी गाडीतून हॉटेलवरती आला. त्याच्यासोबत त्याची प्रेयसी अफिसा सुद्धा होती. सुरुवातीला पोलिसांनी त्याला आत्मसमर्पण करण्यास सांगितलं, पण त्याने पोलिसांना पाहिल्यानंतर लगेच त्यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तसंच पोलिसांवरती पिस्तूल सुद्धा रोखली. या प्रतिउत्तरात पोलिसांनी गोळीबार केला आणि एक गोळी अमोलच्या उजव्या दंडाच्या मागच्या बाजूला जाऊन लागली. त्यात तो गंभीर जखमी झाला. पोलिसांनी त्याला घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. पोलिसांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेल्या माहितीनुसार amol khotkar हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावरती 10 गुन्ह्यांची नोंद होती, ज्यामध्ये दरोडा, हत्येचा प्रयत्न अशा गुन्ह्यांचा समावेश होता. एन्काउंटरच्या रात्री त्याने वापरलेल्या गाडीत सुद्धा काही मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याची गाडी सील करण्यात आल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. अमोल कोतकरच्या एन्काउंटर नंतर त्याचं कुटुंबीय समोर आलंय. त्याची बहीण रोहिणी कोतकरनं पोलिसांवरती गंभीर आरोप केले. रोहिणी कोतकरनं म्हटलंय की आज पहाटे 5 वाजेच्या सुमारास 15 ते 20 पोलीस आमच्या घरी आले. त्यांनी आमच्या घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त करून टाकलं. ते म्हणाले की amol khotkar हा किरकोळ जखमी झालाय, त्याला घाटी रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलंय. मी आणि माझ्या वडिलांनी घाटीत जाऊन सर्व वॉर्ड तपासले तेव्हा कळलं की माझ्या भावाला मृत अवस्थेमध्ये शवविच्छेदन गृहामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. माझा भाऊ गुन्हेगार नसून एक व्यावसायिक होता. waluj मध्ये त्याचं हॉटेल होतं. तो नेहमी म्हणायचा की माझा खून होईल, कोणीतरी मोठी व्यक्ती माझी सुपारी देईल. पोलिसांनी त्याला सुपारी घेऊन ठार केले. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी प्रतिक्रिया अमोलची बहीण रोहिणीने दिली. तर अमोलचे वडील बाबूराव कोतकरांनी सुद्धा पोलिसांवरती असेच आरोप केले. पोलिसांनी माझ्या मुलाला मारण्यासाठी 2 ते 3 कोटी रुपये घेतले असून त्याचा खून केलाय. तसंच आता त्याच्या पोस्टमॉर्टमचा व्हिडिओ सुद्धा काढण्यात यावा, त्याला किती गोळ्या झाडल्या याची माहिती कळाली पाहिजे. शिवाय त्याच्या एन्काउंटरची चौकशी व्हावी अशी मागणी अमोलचे वडील बाबूराव कोतकर यांनी केली आहे. मयत संशयित आरोपी अमोल कोतकरच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांकडून अशी प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. पण 2 दिवसांपूर्वी पालकमंत्री संजय शिरसाटांनी केलेल्या वक्तव्यावरून सुद्धा आता पोलिसांवरती प्रश्न उपस्थित केले जातात. शिरसाट म्हणाले होते की शहरात घडणाऱ्या दरोड्यामागे पोलिसांचा हात असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. त्याच्या मागे एक साखळी आहे, ती साखळी शोधली पाहिजे, असं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. आता संजय शिरसाट यांनी केलेलं हे विधान आणि त्यानंतर पोलिसांनी अमोल कोतकरचा केलेला एन्काउंटर यामुळे शहरात विविध चर्चा सध्या सुरू आहेत. तसंच माध्यमांमध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
तर दुसऱ्या बाजूने अमोल कोतकरच्या बहिणीनं आणि वडिलांनी पोलिसांवरती केलेल्या आरोपांमुळे सुद्धा पोलिसांच्या कृतीवरती शंका घेतली जाते. तर आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? अमोल कोतकरच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.